नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या निवडणुकीचे निवडणुकीचे निकाल लागले आणि आता देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत. महायुतीला मिळालेलं हे जे प्रचंड यश आहे ते महायुतीने अद्यापही आत्मपरीक्षण करून पचवलेलं नाही आणि म्हणून मरकडवाडीहून ते पुन्हा एकदा व्ही व्ही एमचा निषेध करण्यासाठी लोकशाही बचाव असं स्वातंत्र्य आंदोलन, दुसरं स्वातंत्र्य आंदोलनाचा लढा सुरू करत आहेत. आणि म्हणून मग शनिवारी विरोधी पक्षांनी महाविकास आघाडीने शपथ घेण्यासाठी बहिष्कार टाकला होता, पण रविवारी त्यांनी त्यांनी शपथ घेतली आणि हे कामकाज सुरू झालं. नाना पटोले आणि ठाकरे, आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्र्याची भेट घेतली आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना विधानसभा उपाध्यक्ष आणि विरोधी पक्ष नेतेपदाची मागणी केलेली आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी सकारात्मकता दाखवलेली आणि हे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण विरोधकांना सुद्धा ह्याचं बहान येणं आणि त्यांनी हे मागणं, कारण लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नेता हा अत्यंत महत्त्वाचा असतो. इंग्लंडमध्ये तर त्याला शॅडो प्राईम मिनिस्टर म्हटलेलं आहे, म्हणजे पंतप्रधानाची प्रतिमा असं त्याला म्हटलेलं आहे. कारण नुसतंच विरोधासाठी विरोध नाही, तर विरोध केल्यानंतर वेळ प्रसंगी देशाचा कारभार सांभाळण्याची जबाबदारी सुद्धा विरोधी पक्ष नेत्याला पार पाडावी लागत असते आणि म्हणून पंतप्रधाना एवढेच अधिकार त्याला दिलेले आहेत, म्हणजे मुख्यमंत्री एवढेच समान अधिकार विरोधी पक्ष नेत्याला सुद्धा असतात आणि म्हणून विरोधी पक्ष नेता हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तो जनतेचं प्रतिनिधित्व करत असतो. सरकारने घेतलेले निर्णय जनतेच्या हिताचे आहेत का नाही हे तपासून पाहण्याचं काम हे विरोधी पक्षाचं असते, विरोधी पक्ष नेत्याचं असते आणि ही जबाबदारी देवेंद्र फडणवीसांनी मागच्या एकोणीसला जेव्हा त्यांना विरोधी पक्षाच्या बाकावर बसावा लागला तेव्हा विरोधी पक्ष नेता त्यांनी फार चांगली पार पाडलेली आहे. तशा पद्धतीने आता महाविकास आघाडीला करावं लागेल तर पुढच्या काळामध्ये ती सत्तेमध्ये येऊ शकते. कारण विरोधक जेव्हा जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतो तेव्हा त्याची एक प्रतिमा, त्याच्याबद्दलचं नेरेटिव्ह लोकांमध्ये सेट होत असतो आणि म्हणून मग हे एका अर्थाने चांगलं आहे की एवढं मोठं अपयश पचवणं सहज शक्य नसते आणि म्हणून मग शरद पवारांसारख्या मुत्सदी नेत्याला सुद्धा मार्कटवाडीला जावं वाटलं आणि तिथल्या लोकांचं तिथून त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. एका अर्थाने जनता त्या ह्याच्याने जागरूक होईल, पण अशा पद्धतीने ज्या आंदोलनाला काही अर्थ नाही अशा पद्धतीचे आंदोलन होऊ नयेत, पण त्याची मागणी जी आहे की अनेक देशामध्ये बॅलेट पेपरवर होते तर तशा पद्धतीने आपल्याकडे मागणी करायची, संवैधानिक मागणी करावी, पण ती मरकडवाडीला पुढं करून तिथल्या आमदाराचा बळी देण्यामध्ये काही अर्थ नाही. आणि म्हणून या सर्व पार्श्वभूमीवर विरोधकांना हे लक्षात आलं आणि म्हणून विरोधकांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि विधानसभा उपाध्यक्षपद आणि विरोधी पक्ष नेतेपद मागितलेलं आहे. महाविकास आघाडी निवडणुकीच्या अगोदरच आघाडी झालेली आहे, म्हणून आता ते एकोणतीस जागा ज्यांच्याकडे नाहीत, म्हणजे एकोणतीस आकडा कुठलाही पक्ष पूर्ण करत नसेल तर विरोधी पक्षासाठी ते पात्र नाहीत. असं असताना सुद्धा ते म्हणत आहेत की आम्ही सगळे मिळून लढवलोत आणि सगळे मिळून ते पन्नास आहेत, म्हणजे विरोधी पक्षाचा नेता होण्याच्या होऊ शकतात ते. आणि हे देवेंद्र फडणवीसांनी मान्य केलं तर, पण देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा सकारात्मक भूमिका दाखवलेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि मग ते जर सकारात्मक असतील तर महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने हे अत्यंत चांगलं पाऊल आहे असं आपण म्हणू. विधानसभा उपाध्यक्ष आणि विरोधी पक्ष नेतापद विरोधी पक्षांना मिळावं अशी मागणी काँग्रेस आणि शिवसेना उबाठा ठाकरे उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची रविवारी भेट घेऊन केलेली आहे. विधानसभा अध्यक्षांची बिनविरोध निवड विरोधकांनी सहकार्य केल्यास त्यांना उपाध्यक्षपद देण्याची पूर्वी राज्यात प्रथा होती, तर विरोधी पक्ष नेतेपदासाठी त्या पक्षाचे विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या किमान दहा टक्के आमदार निवडून आले असावेत अशी अट आहे. सध्या कोणत्याही विरोधी पक्षाकडे एकोणतीस हे संख्याबळ नाही, मात्र महाविकास आघाडीने निवडणूक पूर्व युती केल्याने तीनही पक्षाचे एकत्रित संख्याबळ लक्षात घेऊन विरोधी पक्ष नेतेपद महाविकास आघाडीतील पक्षाला देण्याची विरोधकांची मागणी आहे. उपाध्यक्ष आणि विरोधी पक्ष नेतेपद मिळावं यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, नेते विजय वडेट्टीवार, अस्लम शेख, उद्धव ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी फडणवीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या संदर्भात चर्चा केली आणि या चर्चेमध्ये मुख्यमंत्री सकारात्मक असल्याचं ते सांगत आहेत. विधानसभा अध्यक्षपदासाठी महाविकास आघाडीने अर्ज न भरल्याचा निर्णय घेतलेला आहे. सत्ताधाऱ्यांकडे अध्यक्षपद व विरोधकांकडे उपाध्यक्षपद असावे. भाजप व शिवसेनेच्या काही चुकांमुळे ही महाराष्ट्रातली चांगली परंपरा जी होती ती खंडित झालेली आहे, ती परंपरा पुन्हा सुरू करावी अशी मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे केल्या केल्याचं भास्कर जाधव यांनी सांगितलेलं आहे. राज्य चालविण्यासाठी सत्ताधारी जेवढे महत्त्वाचे असतात तेवढेच विरोधकही महत्त्वाचे असल्याने आम्हाला विरोधी पक्ष नेतेपद मिळावं यासाठी संख्याबळ महत्त्वाचं नाही अशी आमची भूमिका असून फडणवीस साहेबांनी हे दोन्हीही प्रस्तावाबाबत सकारात्मक असल्याचंही जाधवांनी नमूद केलेलं आहे आणि हे महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय चांगलं आहे. नाना पटोले सुद्धा याबद्दल असं म्हणाले की विधानसभा अध्यक्षांची बिनविरोध निवड व्हावी ही राज्यात परंपरा आहे. विरोधी पक्ष नेत्यासंदर्भातही व्यवस्था असली पाहिजे. दिल्लीत आप पक्षाने भाजपला विरोधी पक्ष नेता होण्यासाठी मान्यता दिली होती. आप भाजप तिथं तर सत्तरपैकी सदुसष्ट जागा आपच्या आल्या होत्या आणि तीनच जागा भाजपकडे होत्या, तरीसुद्धा जे मुख्यमंत्र्याची इच्छा असेल, सत्ताधारी आणि विरोधक हे अशा पद्धतीने चालत असतील तर ते तसं ठेवता येते आणि लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष असणं अत्यावश्यक आहे आणि महाराष्ट्रामध्ये हे होते आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे अत्यंत सुसंस्कृत, अतिशय सक्षम असे मुख्यमंत्री आहेत. त्यांच्यामध्ये हा सगळा ही सगळी समज आहे. त्यांनी मुख्यमंत्री शपथविधीला सुद्धा शरद पवारांना पर्सनली फोन केला, उद्धव ठाकरेंना पर्सनली फोन केला आणि त्यांचे शुभेच्छा मिळवल्या. ते जरी शपथविधीला आले नसले तरी, आणि त्यांना पत्रकारांनी हे विचारलं की तुम्ही एकोणीसला उद्धव ठाकरेंच्या शपथविधीला होतात आणि मग ते तुमचे आले नाहीत, तर ते त्यावेळेस जे बोलले ते अत्यंत समर्पक आहे, नेतृत्वाला शोभेल असा आहे. महाराष्ट्र हा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सुसंस्कृतपणे राजकारण करणार आहे. त्यांचे माझे अत्यंत चांगले संबंध आहेत, त्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांच्या काही वैयक्तिक अडचणीच्या कारणामुळे ते शपथविधीला उपस्थित राहू शकलेले नाहीत. अशा पद्धतीचा मोठेपणा देवेंद्र फडणवीस यांनी दाखवलेला आहे आणि या राजकारणातून माणसांनी शिकावं आणि राज्यशास्त्राकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन आणि लोकशाही विकसित करण्याच्या दृष्टीने अशा पद्धतीने विरोधासाठी विरोध नाही तर राज्याच्या विकासासाठी सर्वांची भूमिका एकमताने पुढे जाण्याचा विचार असावा. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.